तर सगळे लाडू ठेवले होते याच्यामध्ये, बेसनाचे लाडू, करंजी आणि मोदक पण आहे. करंजी मोदक द्या बरं का बाहेर नैवेद्याचं ठेवायला. हो दा द्या द्या. इथे काय काय चाललंय?
ठेवते दोन वहिनी.
इथे काय चाललंय म्हटलं, काय काय तयार झालं?
पण नाही, रेडी नाही झालंय.
पन्ह रेडी झाला?
त्याच्यात अजून थोडंसं गुळाचं पाणी पडणार आहे.
हा.
आणि इथे फोडणी द्यायची आहे डाळीला.
हम्म हम्म.
आता हम्म, कैरी डाळ, कैरीची डाळ
ही वाटलेली डाळ इथे, कैरीची डाळ, कैरीची डाळ बरोबर. आज काय तोंडात वाटलेली डाळच येते सकाळपासून. पन्ना झालं, डाळ झाली, अजून आणि उसळ, हरभऱ्याची उसळ.
आणि हरभऱ्याची हरभऱ्याची उसळ.
हा, हरभऱ्याची उसळ दाखवा. हा, हे केव्हा द्यायचं असतं हरभऱ्याची उसळ?
ने- देवीला नैवेद्य दाखवला की मग सारखं आपण देवीला कसं इकडे देवीला नैवेद्य दाखवला तसं नैवेद्य दाखवायचा आणि मग ती नुसती खातो पण आम्ही.
हां हां.
आणि ॲक्च्युली आम्ही सगळ्या हळदी कुंकाला बायकायचे ना, त्यांना पन्ह, डाळ आणि ही उसळ खायलाच द्यायचो.
हम्म. हां, मग आता कसं देतो आपण यावेळेस?
आता आपण फक्त डाळ आणि पन्ह देतो, कारण ते कोरोनापासून काही लोक खात नाही, घेऊन जातात, नाही तर मग नको नको म्हणतात, म्हणून आपण कमी केलं.
हां हां हां. मग ते आपण घरच्यांनी खायचं आहे का?
हो, जर कोण असं वाटलं की कोणी कोणी हौशीने मागतं तुमची ती डाळ मला आवडते, त्यांना देऊ.
हां, मग त्यांना द्या. Okay, good. आमच्याकडे बागेत जोरदार तयारी चालली, लाईटिंग.
हे मणी बघ छान दिसते आता. दोन साईडला दोन मण्याचं बघू सेम सारखं.
आणि इथे बरोबर मस्त आकार, फुलाच्या आकारामध्ये कापताय काका टरबूज. दाखवा. हा, मस्त मस्त कापला गेला. दोघी साईडला ठेवायचं ना का एकच ठेवायचं? दोघी साईडला असतं ना. हम्म. आणि इथे लाइटिंग
मण्याने फार शोभा दिली का?
काय?
मण्यांनी फार शोभा दिली.
हा, मण्या वापरा मग सगळ्या.
हा, मग मणी चांगले आहेत ना.
A few moments later.
Manu हाय का? मनू बा किती गोड दिसते, वा वा.
अरे बापरे,
हा, सगळ्यांनी गजरे वगैरे लावले आज.
नाही नाही, मी माझा गजरा राहिला.
हा, तुमचा लावायचा राहिला, यांना पण गजरा द्या.
द्या वहिनी एक गजरा मला, बसल्यास लावते.
लावा लावा.
माझी तुला नवीन, माझी पोळी आहे.
मी पण इथे मस्त गजरा लावलाय.
तू पण लावलाय गजरा छान.
पिन हवी आहे का?
पिन नाही, क्लिप बरा छान बसते है ना.
माझ्या पर्समध्ये लावला, पुढच्या कप्प्यात आहे, तिला माहिती आहे.
नाही, माझ्या ह्याच्यात नाही पण मी लावते. म्हणे येताना क्लिप आण बाळा गजरा लावायला. आहे आहे
आजींच्या शाळेतल्या सगळ्या त्यांच्या मैत्रिणी आलेल्या आहे आज.
मी मी ते अद्वैतच्या आईचं दाखवत होते त्यांना, ते लिहिलेलं.
छान केलंय.
आणि त्या दुसऱ्या सहा
सो गाईज, हे बघा आज मी कशी दिसतीये, मस्त नवीन साडी नेसली, काकू अशा दिसतात. बाहेर आलेले आहेत ना हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी, त्याच्यामुळे सगळेजण ते धावपळ चालली.
हे काय मी इथेच आहे, मला आवाज आला.
मग गजरा लावला, आता थोडा खाली केला, थोडं वरती होऊन गेला होता ना, थोडं खाली केला.
किती आहे का?
मृणालला पण सगळं शॉक होऊन गेला, साडी नेसली ना मृणाला, छान दिसते.
काय खरं नाही बाई तुझं.
दोन वर्षात
साडीत काही दिसलीच नाही.
खरं आहे का नाही? म्हणजे माझं बरोबर आहे का? मी परत बघितलं तिला त्या सा- त्यात आजी नात आणि ना गुलाबी गुलाबी.
लाव ना तू पण.
लावा.
तूच घे बघ आता.
हो, आज दृष्ट काढण्यासारखे मग.
नाही, उद्या काढेल ना, उद्या परवा आहे ना हे.
हा.
शनिवारी पौर्णिमा आहे ना? पौर्णिमा.
सुखी आहे साडी.
त्यांचं
लाडू काय झाला.
दोघं पुण्यात, फक्त पुण्यातच आहे का मुलगा? पाहिजे असेल तर अजून का
छान झाले म्हटलं, पण तेवढंच बस.
छान झालं म्हणून तेवढंच बस. सकाळी गेलं तरी त्यांचं चालू असतं.
हम्म, मला तर खिडकीतनं लगेच ऐकायला येतं.
हम्म, तुमचं जवळच पडतं ना आणि त्या खिडकी त्या खिडकीतच त्या असतात ना खिडकीत
माझं एकदम किचनच्या साईडलाच आहे ना.
इथे तर कोण असतं का आता खाली वायकरांकडं?
खाली. मुलगी असते की धाकटी?
म्हणजे खाली.
आले आले बाबा, आले आमच्या मैत्रिणी आले.
धाकटी असते की. एक या या या.
चला.
मी इथे येत नाही रोज, अजिबात बोलू नको. हा, कोणाकडे?
आता उद्या नाही
इकडे ना, मग तेच सांगतेय.
बस ग बाई, तुला जागा खूप.
बस ग बाई, बस. पाय दुखतोय, पाय दुखतोय.
पाय दुखतोय कोणाचा बघा.
दे ना.
दे दे ना दे.
कशाला?
हो दे की अगं.
मी सोडलं इथपर्यंत.
दे बुवा.
चला पाय
तुला दिला तर पण नाही दे.
काय झालं मलाच कळलं नाहीये.
घे त्यांना मान यांना मान.
छान आहे तू कशी आहे? तू मठात पण नाही आली का परवा रामनवमीला?
हर्षा.
का?
अजून माझे ते आता जरा डोळ्याची ट्रीटमेंट चालली. मग आले का आईची साडी असं ते काय करायचं?
मग मी तिला ते सांगितलं, तू फक्त ब्लाऊज वेगळा शिवत जा, मी जरा वेगळं शिवत जाईल. म्हणजे तीच तीच साडी नेसल्यासारखं वाटत नाही. आणि साड्या तरी किती नवीन घेत बसायच्या.
हे बरं.
हो ना, बरोबर. आणि ठेवायची कुठे एवढ्या?
आणि ठेवायच्या पुढे हा महत्वाचा प्रश्न आहे.
काकू, हे लावलं का आपण?
हो हो, मी सगळ्यांना लावलं.
लावलं.
हो, सगळ्यांना लावलं मी.
आता काय सिद्धीचं लग्न ठरलंय?
हो, आताच आम्ही ग्रह याला गेलो होतो मुहूर्ताला.
म्हणणारच होते आत्ताच मी.
हे बघा, आम्ही किती छान सजवलं आहे. टरबूज हे आमच्या लग्नामध्ये मला माहुली मिळाली ती ती ठेवली आहे.
कुणाला हे केला करणार कोण या, या.
नैवेद्याला लाडू, करंजी आणि हे मोदक आणि हे आमची गौरामाई.
रांगोळी छान काढली. हो, त्या कावेरी काढली.
हे बघा किती सुंदर सजवलं आहे.
हो.
आणि इथे आहे पन्ह, नंतर कैरीची डाळ आणि उसळ, हरभऱ्याची उसळ, हे असं आहे.
आताच मी तिला म्हटलं, तू सांगते का मी दोनदा सगळ्यावर मेनू पाठवले, मला एकदा ना तुमचा नंबर देऊन टाक, मी मेसेज तरी टाकत जाईल, नाही तर फोन करत जाईल किमान.
आणि ही लग्नात मिळालेली बैलगाडी आहे, त्या बैलगाडीवर सगळे हरभरे, त्याच्याने ओटी भरतो आम्ही सगळे आलेल्या सुवासना बायांची, बायकांची.
नाही काय होतं शिरवळकर पी आणि
आणि हिला मस्त गजरा पण घातलेला आहे आणि सुंदर तयारी केली आहे.
किती वेळ लागला त्या म्हणलं मला ही गेली होती किती मार्केटला.
इथे दिसेल बघा. येस.
सोसायटी विषय
सो गाईज, इतकी छान साडी नेसलेली आहे आणि आता संसाराला लागलेली म्हणायला मला कसं वाटतं, कारण नवरोबा घरी आले ड्युटीवरून, त्यांच्यासाठी बनवते आहे चहा. छान साडी नेसून बनवला जातो आहे चहा. छान साडी नेसून बनवावा लागतो स्वयंपाक, त्याच्यामुळे संसाराला लागलेला आहोत, पण आनंदाने करते. सांगा बरं कशी दिसती. ए छोटू इकडे ये. हे बघ, ही आमची चुटकी बघा किती भारी दिसते. चुटकी बघा, मस्त दिसते. दोन छोट्या छोट्या वेण्या.
तेच तर.
केवढा खुश झालं,
थांब जरा.
केवढा खुश झाले. पण सकाळपासून मामाची आठवण काढते. मामाला टाइम नाही.
अरे यार, काय सांगायचं.
कारण मी तुम्हाला टाकते फक्त बाकीचे कसे ते गोणे वगैरे आहेत पण त्यांचा नंबर माझ्याकडे
मामा ऑफिसवरून आले ना. सो गाईज, थोडासा टाइम मिळालेला आहे आता, तर पन्ह आणि आपली कैरीची डाळ म्हणजे दोन फेवरेट पदार्थ आहेत.
मी बिंदास.
तर पन्ह मला खूप जास्त आवडतं, ते आत्ता मिळतंय मला. आणि कैरीची डाळ तर मी थोड्या वेळाने खाणार आहे, पण चव घेतली होती. सुंदर काकू, मस्त आलं एकदम.
आता परत तसे होणे नाही.
ते नैवेद्याचं असतं, ते तसंच चव वेगळी येते त्याला आपोआप,
एकदा झा- एकदा झालं ना की ते तसंच होतं, त्याच्यानंतर काही होत नाही.
नंतर तसंच नाही सेम होत.
तिथे ना मी हे सगळं गोळा करते का?
आहा,
आता याच्यात मला एक हरभऱ्याची पुडी तेवढं त्यांना द्यायचं ना.
मस्त. छोटा मामी पण छोटी होती ना, असं खेळण्या घालायचे छोटे छोटे. रांगोळी दाखवली नव्हती म्हणून रांगोळी दाखवते. काव्या मॅडमांनी काढलेली ही, आणि ही छोटू मनू आमची जी आहे तिने काढली रेवाने. Flag, Indian flag. चला.
ठीक आहे, बघ.
आपण आपली डिपेंडन्सी होऊन जाते ना एका व्यक्तीवर.
बघतो.
हो.
तुझा पण आयफोन आहे?
नाही, माझा Samsung S twenty five.
S twenty five आहे. म्हणजे टॉप बरोबरच आहे ना, आयफोनच्या लेवलच आहे.
आयफोनच्या लेवलचाच आहे तो सॅमसंग,
<laughs> हो.
आयफोन पेक्षा मागे तो.
याच्यापेक्षा महाग आहे.